आपण पाहताय Dharmvirancha Maharashtra News channel. माझे राष्ट्र, माझा महाराष्ट्र. करमाळा बंदला शिवसेनेचा पाठिंबा. सरपंच संतोष देशमुख यांची क्रूर हत्या करणाऱ्या वाल्मिक कराड व त्याच्या सर्व सहकार्यांना भर चौकात फाशी द्यावी. ज्या पद्धतीनं संतोष देशमुख यांच्यावर अत्याचार केले त्याच पद्धतीनं वाल्मिक कराडसह सर्व आरोपींवर जाहीर चौकात अत्याचार करून त्यांना जनतेसमोर मृत्यूदंड द्यावा अशी मागणी करमाळा शिवसेनेच्या वतीनं करण्यात आली असून 6 मार्च रोजी गुरुवारी करमाळा तालुका पूर्णपणे बंद ठेवण्यामध्ये शिवसेना पूर्णपणे सहभागी होणार आहे. या प्रकरणी करमाळा बंद संदर्भात तहसीलदार शिल्पाताई ठोकळे यांना निवेदन देण्यात आलंय. शिवसेना जिल्हा प्रमुख महेश चिवटे यांनी संपूर्ण करमाळा तालुका बंद ठेवण्याचं आवाहन केलंय. तालुका प्रमुख अनिल पाटील, माजी तालुका प्रमुख राहुल कानगुडे, शहर प्रमुख संजय शीलवंत, उपतालुका प्रमुख डॉक्टर गौतम रोडे, बाळासाहेब वाघ, सतीश रुपनर, युवासेना उपजिल्हा प्रमुख चंद्रकांत राखुंडे, रंभापुरा शाखा प्रमुख निलेश चव्हाण, जेऊर शाखा प्रमुख माधव सूर्यवंशी, ओबीसी तालुका अध्यक्ष अंकुशराव जाधव, जिल्हाध्यक्ष सुरेश करचे, महिला आघाडी उपजिल्हा प्रमुख ज्योतिताई शिंदे, शहर प्रमुख कीर्तिताई स्वामी, कोळगाव शाखा प्रमुख नागेश शेंडगे पाटील, वैद्यकीय कक्ष प्रमुख दीपक पाटणे, युवासेना जिल्हा समन्वयक निखिल चांदगुडे, शिवसेना नेते छत्रपती दूध संघाचे चेअरमन अजिंक्य पाटील यांनी निवेदन दिलंय.